प्रश्न पडतो की आपण एका वास करण्यात तिच्या मनामध्ये होतं की आपण एकत्रितपणा राजकारणामध्ये अनेक वेळेला नाहीतर कोणाला वाटत एकोणीस सालामध्ये त्या सोनिया गांधींनी आज शिवसेनेवरती टीका केली त्या सोनिया गांधीची मदत घेत शिवसेना सत्तेवरती कधी बसेल असं कधी कोणाला स्वप्नात वाटलं स्पष्टपणाचा कळून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळाला होता कुणी ते मोडलं त्याच्या इतिहासात मी जाऊ इच्छित मी त्या सगळ्या घटनेचा साक्षीदार आहे कसं घडलं काय घडलं पडद्या काय घडलं पडद्याच्या पाठीमागे काय घडलं आज या ठिकाणी मी सांगू शकतो त्यावेळेला चालू शकलो आज काय चालू शकत होय मी सांगतोय बरेचसेच दोन हजार सतरा सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देवेंद्र फडणवीसच्या सरकार सरका, सरकारमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये सहभागी होणार होता तीन महिना वाटाघाटी चालू होता त्यावेळेला मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो मंत्रीपद ठरली पालकमंत्री पद ठरली खाती ठरली लोकसभेच्या जागांचं वाटप सुद्धा ठरलं शेवटच्या क्षणाला दिल्लीमध्ये आम्ही त्याला गेलो त्याला फक्त कधी सरकार बनवायचं एवढ्या परवानगीसाठी आम्ही गेलो बिहारमध्ये जसं नितीश कुमारने ठरवलं तसं महाराष्ट्रामध्ये करावं असं आम्हाला वाटत होत प्रश्नावरती शेवटची चर्चा झाली त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं शिवसेना रे गेला आज शिवसेनेच्या म्हणजे त्या शिवसेनेच्या नेत्या सांगायचं आहे भारतीय जनता पक्षाने आम्हाला सांगितलं शिवसेना सरकारमध्ये राहील आज तुम्ही